हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नवी मुंबई संपर्क प्रमुख एम.के. मडवी, बेलापूर जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, ऐरोली जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या सहकार्याने नवी मुंबईतील नेरूळ व सानपाडा विभागात मोठा राजकीय परिवर्तन घडून आलं आहे. या भागातील Congress पक्षाचे नवनाथ चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे राजेश भोर तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाचे अजित पवार गटातील संतोष खंबाळकर, विद्या खंबाळकर यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनगटात शिवबंधन बांधून शिवसेना जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरील विश्वास व्यक्त करत पक्षाच्या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार केला. या कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नवनाथ चव्हाण हे Congressचे पदाधिकारी आहेत, त्यांचा आम्ही इथे हार्दिक स्वागत करतो. BJPचे श्री राजेश भोर हे इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. Congress पक्षाचे नवनाथ चव्हाण यांनी देखील इथे प्रवेश केलेला आहे.
अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाळकर आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर या देखील इथे प्रवेश करतायत.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा.
अरे कोण आला रे, कोण आला? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हॅलो. त्याचप्रमाणे सानपाडा विभागातील अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाटकर व सौ विद्या संतोष खंबाटकर त्यांचाही आपले सर्वांचे लोकप्रिय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या हस्ते त्याचप्रमाणे भाजपचे युवा डॉक्टर खंबाटकर यांचा पक्षप्रमुख साहेब यांच्या हस्ते
अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाळकर आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर यांचा पक्षप्रवेश होतोय. आम्ही त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये हार्दिक स्वागत करत आहोत.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे भाजप युवा मोर्चाचे विशाल शिरवाळे हे देखील शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत.
साहेब आगे बढ़ो, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा,
विशाल शिरवाळे, गणेश भोसले, नवलेश धुळप हे देखील शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. हे भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत, त्यांचं देखील आम्ही इथे हार्दिक स्वागत करतो.
अरे आवाज
याचबरोबर सानपाडा विभागातील डॉक्टर संतोष खंबाळकर अजित पवार गटाचे आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली श्री विठ्ठल आहेर, श्री रवींद्र गोरडे, श्री गुलाबराव देशे, श्री अजित इदार उदारे हे पक्षप्रवेश करत आहेत, त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर भाजप युवा मोर्चाचे विशाल शिरवाळे, गणेश भोसले, लवलेश धुळप, राज रायबोले, विकास कसबे यांनी देखील शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आम्ही त्यांचं हार्दिक विनायक गावडे हे देखील इथे पक्षप्रवेश करतायत. त्याचबरोबर शिंदे गटाचे उप शहर प्रमुख उमेश गव्हाणे हे देखील सेनेमध्ये प्रवेश करतायत, आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
अरे आवाज कुणाचा? माननीय उद्धव साहेब आगे बढ़ो. आवाज कुणाचा? माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो. उद्धव साहेब आगे बढ़ो.
नेरूळ विभागातील Congress चे
एक नवीन सुरुवात आता संपूर्ण देशात होते. कालचा दिवस हा देशाच्या दृष्टीने आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने फार महत्वाचा होता. महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं ते आपण सर्व पाहतो आणि आपण सगळे भोगतो आहोत. भ्रष्टाचार एवढ्या उघडपणाने चाललेला आहे की जणू काही महाराष्ट्रामध्ये बेबंदशाहीच आहे. कोणी कोणाला विचारायला लजावतच नाही. आणि मुख्यमंत्री मी काल सुद्धा म्हणालो, आज सुद्धा म्हणतोय, उद्या सुद्धा म्हणेन. याचं कारण जोपर्यंत या भ्रष्टाचारांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री असलेच काय आणि नसलेच काय, काहीच कोणाला फरक पडत नाही. आणि काल दिल्लीमध्ये जे घडलं, मला नाही वाटत गेल्या काही वर्षात किंवा कदाचित देशाच्या इतिहासात प्रथमच 300 खासदारांना, लोकप्रतिनिधींना अटक करण्यात आली. का अटक करण्यात आली? तर जी मतांची चोरी करून जे सत्तेत बसले, ती चोरी आपण पकडली, चोरी उघड केली आणि त्याच्याबद्दल जाब विचारायला जात होते, त्यांना जाऊ दिलं नाही. मग हे कोणाचं सरकार आहे? आणि एक 2-3 वर्षापूर्वी शेतकरी त्यांच्या न्याय हक्कासाठी दिल्लीत जाऊ इच्छित होता, त्याच्या मार्गामध्ये सगळे खिळे पसरले गेले, मोठ्या बॅरिकेड्स टाकल्या गेल्या. हे शेतकऱ्यांनी दिल्लीत यायचं नाही. जे दिल्लीत खासदार म्हणून आपल्या जनतेने निवडून दिले त्यांनी सरकारला प्रश्न विचारायचे नाहीत. आपण जर का पुराव्यानिशी मंत्र्यांचे भ्रष्टाचार वेशीवर टांगले तर त्या मंत्र्यांवरती कारवाई करायची नाही. किती दिवस सहन करणार आहे? आणि एकूणच हे थापा मारून आलेलं सरकार मग राज्यात काय आणि देशात काय, एक एक आपल्या डोळ्यावरच्या पट्ट्या आता दूर होत चाललेल्या आहेत. आणि म्हणून मला तुमचं कौतुक आहे. आज तुम्ही सगळेजण जे शिवसेनेत आलेले आहात तुमचं कौतुक आहे. कारण सत्तेच्या नादाला लागून भले भले बिघडलेले, भले भले गेले आणि आता गेल्यानंतर कपाळावरती हात मारून बसले. कारण आता अशा वेळेला गेले की तिथली सत्ता आता जायची वेळ आलेली आहे. सगळ्यांचे दिवस काय सदा सर्वदा अशी सगळ्यांना फसवू शकतात असे नसतात. त्यांची आता नाटकं जनता ओळखायला लागले आणि त्यांची म्हणजे भाजपची सत्ता जाण्याच्या दिवसात जे तिकडे गेले ते आता कपाळावर हात मारून बसले. असो, आपण सगळेजण कोणत्याही सत्तेशी अशी काही आपल्याला मोह आहे किंवा लालूच आहे अशातला भाग नाही. आपण लढणारी माणसं आहोत, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी माणसं आहोत आणि त्या संघर्षासाठी कशाची पर्वा न करता तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो आहे. आणि जनतेशी प्रामाणिक राहून जनतेच्या लढ्यात किंवा जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण लढत राहू हीच एक प्रतिज्ञा घेऊन आपण मैदानात उतरलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<clears throat> Shiv Sena या पक्षामध्ये प्रवेश करताना खूप आनंद होतो. स्थानिक नेतृत्व म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव घेण्याची इच्छा नाही अशा प्रतिनिधींनी एवढे वर्ष प्रभागामध्ये कोणत्याही पद्धतीचा प्रभागाचा विकास केला नाही. आज LIG सारख्या 3 मजली माळ्या असतील, 4 मजली माळ्या असतील, अशा वसाहतीवरती नोटिसांचा खूप भरमसाठ नोटिसांवर नोटिसा कारवाई चालू आहेत. अनेक अनेक वर्षापासून प्रभागाचे प्रश्न अपूर्ण आहेत. या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी आणि BJP हा व्यक्ती जो माजी नगरसेवक या व्यक्तीच्या विषयाला कंटाळून आज आपण शिवसेना पक्षामध्ये मी प्रवेश करत आहे. आदरणीय दादांचा माझ्यावरती आशीर्वाद होता आणि उद्या राहील आज राहील, पण स्थानिक नेतृत्वाला मान्य मी न करता त्या विषयामुळं स्थानिक नेतृत्वाच्या विरोधामध्ये आम्हाला आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
87-88 साली मी शिवसेनेतच होतो, काम करायचं आम्ही. नंतर Congressमध्ये बरेच वर्ष कालावधी Congressमध्ये काम केलं, पण Congressमध्ये काम करत असताना वरिष्ठ नेते कधी कार्यकर्त्यांचा त्यांनी विचार केला नाही, खालच्या लेवलला त्यांनी कधीच हे केलं नाही. आणि साहेबांचं मार्गदर्शन किंवा साहेबांचं काम करण्याची पद्धत ही नेहमी आम्हाला आवडायची. Congressमध्ये असलं होते तरी आम्ही त्यांचा नेहमी एक आदर्श घ्यायचा. मुख्यमंत्री असताना बी त्यांनी कामं चांगली केली. आमच्या वार्डचे शाखाप्रमुख आपले अरविंद जाधव साहेब, उप शहर प्रमुख शिवाजी महाडिक साहेब, बाबू तळेकर साहेब, सर्व मंडळी आमच्या वार्डचे सर्व शिवसेनेचे खेळीमेळीच्या वातावरणात मी Congressमध्ये असायचो तरी त्यांच्याबरोबर मी नेहमीच काम करत राहायचा.
पाहिलं तर आज एक आनंदाचा क्षण आहे. आज या ठिकाणी आज आपल्या राष्ट्रीय Congressचे उपाध्यक्ष नवनाथ चव्हाण आणि BJPचे आपले राजेश भोर यांनी आज आपल्याला आमच्या एक खेळीमेळीच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रभागामध्ये ह्यांनी यात प्रवेश केलेला आहे. आणि ह्या प्रवेश करत असताना आमचं एक ध्येय आहे की आज लोक सोडून जात होते, आज आम्ही इनकमिंग केले.
की ह्यांना वाटायचं, ह्या लोकांना म्हणजे त्या गटाला वाटायचं की आम्ही इकडले म्हणजे ठाकरे पक्षाचे आम्ही लोक घेतोय, पण आम्ही काय केलं, आम्ही उलटं केलं, त्यांच्यावरती डाव साधलेला आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही चांगले चांगले मंडळी आपण सगळे जवळजवळ आपल्या प्रभागामध्ये भरपूर मंडळी आपण प्रवेश केलेला आहे आणि अजूनही काय येणारी आहेत ते झाले बोलणं त्यांच्याशी, ते पण आपल्याकडे येणार आहेत. आणि असं या पद्धतीने आपण चांगलं काम करणार आहे. आणि एकच पक्षाचं एकच धोरण आहे आमचं की आम्ही पक्षाचे पाईक आहोत. आमच्याकडे फक्त आम्ही पक्ष वाढवणं, आम्ही कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण न करता आम्ही या एकजुटीने परत नवी मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकवण्याचं स्वप्न आमचं साहेबांचं आम्ही साकार करणार आहोत.